नरेंद्र मोदी यांची तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेण्याची तयारी पूर्ण झाली आहे. राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या नेतेपदी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची निवड झाल्यानंतर ते सत्तास्थानी विराजमान होणार आहेत. नरेंद्र मोदी यांच्या शपथविधी सोहळ्याचीही तयारी झाली आहे. पंतप्रधान मोदी यांच्या शपथविधीनंतर Maharashtra तून मंत्रिपदी कोणाला संधी मिळणार याकडे साऱ्यांचे लक्ष लागले आहे. मोदींच्या केंद्रीय मंत्रिमंडळातील Maharashtra तील खासदारांची संभाव्य यादी समोर आली आहे. भाजपकडून कोणत्याही प्रकारची अधिकृत घोषणा झाली नसली तरी एकूण 36 मंत्र्यांचा शपथविधी होणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे 18 आणि मित्रपक्षांना 7 कॅबिनेट आणि 11 राज्यमंत्री अशी सत्तेची विभागणी केली जाऊ शकते. यासाठी Maharashtra तून Nitin Gadkari, Piyush Goyal यांची वर्णी कॅबिनेट मंत्रिपदी जवळपास निश्चित मानली जात आहे. उदयनराजे भोसले, हेमंत सावरा आणि Raksha khadase यांच्यापैकी दोघांना संधी मिळेल असं बोललं जात आहे. तर शिवसेना शिंदे गटाकडून संदीपान भुमरे, श्रीरंग बारणे, Prataprao jadhav यांची नावे कॅबिनेट मंत्रिपदासाठी तर Naresh mhaske आणि Dhairyashil mane यांची नावे राज्यमंत्रीपदासाठी चर्चेत आली आहेत. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यातील राज्यसभा खासदार Dhananjay Mahadik आणि Pankaja munde यांच्या नावाची देखील चर्चा असल्याचं बोललं जात आहे. आता आपण सर्व नावांची सविस्तर माहिती घेऊया. Maharashtra तून जे नाव मोदींच्या तिसऱ्या कॅबिनेटमध्ये निश्चित मानले जात आहे ते म्हणजे Piyush Goyal. मोदींच्या दुसऱ्या कार्यकाळात Piyush Goyal हे रेल्वे मंत्री होते आणि आत्ताही त्यांची वर्णी फिक्स मानली जात आहे. मोदी आणि शहा यांचे जवळचे तसेच पेशाने चार्टर्ड अकाउंटंट असणाऱ्या Piyush Goyal यांच्याकडे पुन्हा रेल्वे किंवा अर्थ यापैकी एक खाते येईल असे बोलले जात आहे. Maharashtra तून भाजपमधील सर्वात मोठे नाव म्हणजे Nitin Gadkari. मोदींच्या दोन्ही कार्यकाळात मोदींच्या बरोबरीने ज्यांना लाईमलाईट मिळाले असे मोदींच्या सरकारमधील रस्ते आणि वाहतूक खात्याचे मंत्री असणारे Nitin Gadkari यांना पुन्हा संधी मिळू शकते. जर भाजपला 272चा बहुमताचा आकडा गाठण्यात यश मिळाले असते तर कदाचित Nitin Gadkari यांना पुन्हा मंत्रिमंडळात संधी मिळाली नसती. पण आता आघाडीचे सरकार चालवताना Nitin Gadkari महत्त्वाचे ठरणार आहेत असं जाणकार सांगतात. त्यामुळे त्यांच्याकडे केंद्रात मोठी जबाबदारी मिळण्याचे संकेत आहेत. Maharashtra त महायुतीला सर्वाधिक फटका बसला तो मराठा समाजाच्या नाराजीचा आणि तीच नाराजी दूर करण्यासाठी यावेळी उदयनराजे भोसले यांचा समावेश मोदींच्या मंत्रिमंडळात होऊ शकतो असा तर्क विश्लेषकांच्याकडून लावला जात आहे. कदाचित त्यांना नारायण राणे यांच्याकडील खाते देऊन कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लावली जाऊ शकते. त्यानंतर नाव चर्चेत येत आहे ते Raksha khadase यांचे. लेवा पाटील समाजातून येणाऱ्या Raksha khadase या तिसऱ्या टर्मच्या रावेरच्या खासदार आहेत. तर येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीत एकनाथ खडसे यांची गरज भाजपला भासू शकते.
त्यामुळे त्यांना संधी देऊन भाजप एक प्रकारे एकनाथ खडसे यांना बळ देण्याचे प्रयत्न करणार असल्याचे बोलले जात आहे. भारती पवार यांच्या जागी त्याच खात्यांचे राज्यमंत्रीपद त्यांना दिले जाऊ शकते, असेही जाणकार अंदाज लावत आहेत. भाजपने Maharashtra तील राखीव जागांपैकी फक्त एक जागा जिंकली, ती म्हणजे पालघर लोकसभा. तिथून भाजपचे हेमंत सावरा हे विजयी झाले आहेत. ते ST समाजाचे प्रतिनिधित्व करतात, त्यामुळे त्यांना Maharashtra तून संधी निश्चित मानली जात आहे. त्यांना संधी देऊन भाजप आपलं सोशल इंजिनिअरिंग भक्कम करण्यावर भर देईल. त्यानंतर भाजपमधून चर्चेत असणारे नाव आहे कोल्हापूर जिल्ह्यातील राज्यसभेचे खासदार Dhananjay Mahadik. पश्चिम Maharashtra तील एक मराठा चेहरा तसेच अभ्यासू नेता म्हणून त्यांची ओळख आहे. Dhananjay Mahadik कोल्हापूरसोबतच सांगली आणि सोलापूर जिल्ह्यात सुद्धा निर्णायक ताकद राखून आहेत. त्यांना जर मंत्रिपदाच्या रूपाने बळ मिळाले तर त्याचा मोठ्या प्रमाणात फायदा येणाऱ्या विधानसभेत भाजपला पश्चिम Maharashtra त होईल असं बोललं जात आहे. त्यांच्याकडे रावसाहेब दानवे यांच्याकडे असणाऱ्या रेल्वे राज्यमंत्री तसेच सहकार राज्यमंत्रीपदाची जबाबदारी दिली जाऊ शकते. ते Amit Shaha आणि देवेंद्र फडणवीस यांच्या जवळच्या नेत्यात येत असल्याने त्यांना वाणिज्यसारख्या अतिमहत्त्वाच्या खात्याच्या राज्यमंत्रीपदाची जबाबदारी मिळू शकते असं बोललं जात आहे. त्याचबरोबर उदयनराजे यांची राज्यसभेत रिक्त होणाऱ्या जागेंवर Pankja tai यांना संधी देऊन त्यांना मंत्रिमंडळात सामावून घेतलं जाईल अशीही चर्चा आहे. पारंपरिक OBC समाजाला केंद्रात सत्तेचा वाटा देण्यासाठी नरेंद्र मोदी आणि Amit Shaha ही खेळी खेळू शकतात. देवेंद्र फडणवीस यांचेही नाव चर्चेत असेल तरी सध्या Amit Shaha यांनी त्यांना राज्यातच राहण्याची सूचना दिली आहे. त्यानंतर नंबर लागतो तो शिवसेनेच्या नेत्यांचा, ज्यामध्ये एक कॅबिनेट आणि एक राज्यमंत्री पदासाठी 7 खासदारांच्या मध्ये रस्सीखेच आहे. त्यामध्ये एकनाथ शिंदे यांचे विश्वासू आणि मराठवाड्यातून येणारे एकमेव खासदार संदीपान भुमरे यांना संधी मिळेल असे बोलले जात आहे. संदीपान भुमरे हे मराठा समाजातून येत असून त्यांना ताकद दिली तर ते शिंदेंना मराठवाड्यात चांगली कामगिरी करून देऊ शकतात. त्यानंतर सलग चौथी टर्म असणारी Prataprao jadhav आणि तिसरी टर्म असणाऱ्या श्रीरंग बारणे यांनी सुद्धा आपली दावेदारी सांगितली आहे. पण बारणे किंवा जाधव यांच्यापेक्षा शिंदे संदीपान भुमरे यांना झुकते माप देतील अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर राज्यमंत्री पदासाठी ठाण्याचे खासदार Naresh mhaske यांच्या नावाची चर्चा आहे. ते एकनाथ शिंदे यांचे एकदम विश्वासू मानले जातात. त्यांना केंद्रात मंत्री करून एकनाथ शिंदे स्वतः राज्यात लक्ष देतील असे बोलले जात आहे. त्याचवेळी हातकणंगले मतदारसंघातून दुसऱ्यांदा लोकसभेवर निवडून गेलेल्या Dhairyashil mane यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. श्रीकांत शिंदे यांच्या जवळचे तसेच मराठा प्लस पश्चिम Maharashtra अशा सर्वच निकषांवर परफेक्ट बसत असल्याने यावेळी Dhairyashil mane यांना मंत्रिपद मिळेल असं बोललं जात आहे. 1999 साली पुनर्रचना झाल्यानंतर हातकणंगले लोकसभा मतदारसंघावर सर्वाधिक काळ माने घराण्याचे वर्चस्व राहिले आहे.
माने यांच्या रूपाने मराठा चेहरा मंत्रिमंडळात असणे पश्चिम Maharashtra आतील राजकारणासाठी शिंदे यांना अनिवार्य आहे. त्यानंतर नंबर लागतो राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचा. प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे अशी दोनच नावे आहेत आणि त्यातले एक नाव अजित पवार गटाला फायनल करायचं आहे. प्रफुल्ल पटेल यांचा अनुभव पाहता त्यांनाच ते मंत्रिपद मिळण्याची जास्त शक्यता आहे. पण जर Maharashtra आत विधानसभेची तयारीचा भाग म्हणून अजित पवार सुनील तटकरे यांनासुद्धाही संधी देऊ शकतात, ज्यामुळे अदिती तटकरे यांच्या जागी अजून एक दुसऱ्या नेत्याला Maharashtra आतील कॅबिनेटमध्ये संधी देता येईल. तुम्हाला काय वाटतं, Maharashtra आच्या वाट्याला किती आणि कोणती मंत्रिपदे येतील ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या हक्काच्या Vishay Haard या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय Maharashtra.